अंबाजोगाई नगर परिषदेच्या निवडणुकाचे मतदान संपल्यानंतर मतपेट्या ठेवलेल्या ठिकाणी 24 तास अग्निशामक दलाची गाडी तैनात ठेवणे बंधनकारक आहे. मात्र या स्पष्ट आदेशाची पायमल्ली करत नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांनी रविवारी सकाळी 10:30 वाजता ही गाडी प्रत्यक्ष मतपेट्याच्या सुरक्षा क्षेत्रातून बाहेर काढली. फायर घंटागाडी थेट नगर परिषद क्षेत्र क्रमांक 17मध्ये झाडांना पाणी देण्यासाठी वापरल्याचे समोर आले. नगर परिषदेकडे यासाठी स्वतंत्र पाण्याचा टँकर उपलब्ध असताना सुरक्षा क्षेत्रातील फायर गाडीचा वापरण्यात आली, ही बाब अधिक संशयास्पद ठरते. नियमानुसार ही गाडी मतपेटीजवळून हलविणे कडेकोट मनाई असताना ही कोणाच्या आदेशावरून बाहेर नेण्यात आली, हा गंभीर प्रश्न आता नागरिकांमध्ये चर्चेला आणि संतापाचा विषय बनला आहे. मतपेट्याची सुरक्षा धोक्यात घालून अशी मनमानी कशी काय झाली, असा सवाल उपस्थित होत आहे. या प्रकरणामुळे संपूर्ण निवडणूक प्रक्रियेत सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. नागरिकांनी सीओ मॅडम यांनी तात्काळ चौकशी करून गाडी नेमकी कुठे व कोणाच्या आदेशावरून हलवली याचा खुलासा करावा, अशी मागणी अशोक गंडले यांनी केली आहे. मतपेट्याच्या सुरक्षेबाबत निष्काळजीपणा अजिबात सहन केला जाणार नाही, अशोक गंडले. ही गाडी मतपेटीच्या क्षेत्रापासून बाहेर जात असताना हा गेटवरील घेतलेला व्हिडिओ आपण पाहत आहात.